नमस्कार. सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता सोलापुरात एका नव्या विकास पर्वाचा आरंभ होणार आहे. सोलापूरचे लोकप्रिय आणि दमदार आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी आपल्या महत् प्रयासानं राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे आग्रह करून विशेष निधी खेचून आणलाय. याच चौदा कोटी रुपयांच्या विशेष विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवेंद्र दादा कोठे यांच्याकडून पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्यांचं वाटप केलं जाणार आहे. त्याचाही शुभारंभ याच कार्यक्रमात केला जाणार आहे. तेव्हा कर्णिक नगर रिक्षा स्टॉप समोर असलेल्या चिल्ड्रन पार्क इथल्या मैदानात या कार्यक्रमासाठी आपण साऱ्यांनी आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. धन्यवाद.